कलशारोहण कार्यक्रम चालू झालेला आहे, तरी थोड्याच वेळामध्ये हा कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. महादेवांच्या मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम झालेला आहे, तरी सर्व मृदुंगाचार्य, टाळकरी, वारकऱ्यांना विनंती आहे की आता काल्याच्या कीर्तनाला लागली सुरुवात करायची आहे. त्यासाठी आजचे काल्याचे कीर्तनकार हरिभक्तीपरायण नारायण महाराज शास्त्री केंद्रे यांचे काल्याचं कीर्तन होईल. तरी सर्व भजनी मंडळी, टाळकरी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य यांना पण होतोय. हा कलश आमचे मार्गदर्शक सन्माननीय निरंजन आनंदराव पावडे, माजी पंचायत समिती नांदेड तथा तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी नांदेड यांच्या सौजन्याने या तिन्ही मंदिराचे या ठिकाणी लवकरात लवकर मंदिराकडे येऊन कीर्तन चालू करण्यासाठी सहकार्य करावं. आजचे कीर्तनकार हरिभक्तीपरायण नारायण महाराज शास्त्री केंद्रे यांचं हरिकीर्तन होईल. त्यासाठी सर्व भाविक भक्तांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर
शिव रूप में आना, तुम शिव रूप में आना, पार्वती साथ लेके, डमरू हाथ लेके चले आना.